स्वातंत्र्य लढा, इतिहास आणि परंपरेशी जोडला गेलेला बाप्पा म्हणजे खरं तर पुणेकरांच्या अभिमानाचं प्रतीक, म्हणजेच पुण्याचा मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा गणपती.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी इसवी सन 1894 मध्ये गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं. त्यांचा उद्देश स्पष्ट होता, इंग्रजांच्या दडपशाहीविरुद्ध लोकांना एकत्र आणणं. केसरीवाड्यातूनच झाला या चळवळीचा प्रारंभ. स्वराज्याची बीजं रोवणारा हा गणपती पुढे संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणास्थान ठरला. गणपती उत्सव म्हणजे फक्त धार्मिक उत्सव न राहता तो समाजजागृती, राष्ट्रीय ऐक्य आणि क्रांतीचं व्यासपीठ बनला.
केसरीवाडा गणपती फक्त धार्मिक प्रतीक नसून समाजकारण आणि पुण्याच्या वारशाची आठवण आहे. या बाप्पाला आमचा नमस्कार. तुम्हाला पुण्यातला श्रीमंत गणपती कोणता माहीत असेलच ना? माहीत असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बोला गणपती बाप्पा मोरया.